Bhor नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आपण Bhor शहरामध्ये फिरतोय, विविध घटकापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगानं मच्छी मार्केटमध्ये सुद्धा आपण आहोत. मच्छी मार्केटमधील मतदारांची जी मतं आहेत, मतदारांचा कौल नक्की काय आहे, मतदारांच्या अडचणी नक्की काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मतदार आहेत. काय सांगाल, Bhorची परिस्थिती कशी आहे? मच्छी मार्केट आहे का व्यवस्थित?
मच्छी मार्केट आहे ना, 50 वर्ष झालं आम्ही उघड्या बसतोय, आम्हाला मच्छी मार्केट नाही. नगरपालिकेची निवडणूक आली की त्यांनी म्हणायचं आम्ही मच्छी मार्केट बांधणार आहे. मच्छी मार्केट आतापर्यंत तेच आम्ही ऐकत आलेले, पण आम्ही उघड्यावर बसतोय. आज 50 वर्ष झालं आमच्या जागेमध्ये अग्निशामकचं गोडवान बांधलेले आहे. तर उघड्या उन्हात तानात पावसा पाण्यात बसतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, काही नाही. मग काय सांगायचं अजून?
मच्छी मार्केट चांगलं झालं पाहिजे.
हां, मच्छी मार्केट आम्हाला व्हायलाच पाहिजेच ना आम्हाला मच्छी मार्केट. मग आम्हाला मतदान कोणाला करायचे ते आम्ही करू.
कुणाला करणार मत?
हा, काय नशिबाचा भाग आहे, नशिबात काय कोणाचं असेल ते होणार. मग
कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे इथे विकले जातात?
विकले जातं ते हे समुद्राचे मासे, नदीचे मासे, कातकडी समाज आहे, आदिवासी लोक आहे, आम्ही भुई लोक आहे. 50 वर्ष आला असं उघड्यावरच बसतोय आम्ही. तर मच्छी मार्केट आज किती वर्षाला आम्ही मच्छी मार्केटसाठी अर्ज करतोय नगरपालिकेत, मेंबर लोकांना सांगतोय, तरी आम्हाला मच्छी मार्केट. आमचे 7 नगरसेवक बोयाचे असून एकाने पण बांधकाम केले नाही मच्छी मार्केट.
मच्छी मार्केट झालं पाहिजे,
पण झालं पाहिजे आम्हाला. आम्हाला पोटाची सोय, आमचं ह्याच्यावर जीवन आहे. आमची मुलं शिकल्यात तर त्यांना नोकऱ्या नाही. 15वी शिकून कंत्राट पद्धत कामं करतात. 15 किती 10,000 रुपये 12,000 रुपये पगार त्यांना. आमचं जीवनच ह्याच्यावर, आयुष्य ह्याच्यातच गेलं आमचं. तर असंच उघड्या बसतोय आम्ही. तरी मच्छी मार्केट Bhorमध्ये नाही, कुठलीच सोय नाही आम्हाला. नगरपालिकेत कुठले अर्ज दिले, कुठल्या कुठल्या कारणावर कुणी बांधकाम काढले बिगर परवानगीचं म्हणा, कुणाच्या जागेतून अर्ज दिला तर त्यांच्यावर कारवाई होत नाही लगेच. माझ्याच जागेत सांगते ना, माझ्या जागेत बांधकाम वाद्यांनी बांधलेलं आहे आणि त्यांनी बांधकाम करून त्यांच्या नावावर जागा नसता वेळेस त्यांनी बांधकाम केले आणि ते राहतात ती लोक त्या जागेत वादी भावबंद. आणि माझ्याकडून टॅक्स घेतलाय 13,000 रुपये, त्यांच्या नावाच्या पावत्या दिल्यात माझ्या, आम्हाला पैसे भरायला लावले आणि जागा ती लोक वापरतात. म्हणजे नगरपालिका आहे का कर्मचारी आहे का काय आहे? त्यांनी कागदपत्र बघाय नको, खरं आहे का खोटं आहे हे तर नेवणी कळायला पाहिजे का नको?
मच्छी मार्केटचा एकूण विचार करता कशी जागा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला इथं जागा दाखवलेली आहे पण त्याच्यावर काहीच नाही अजून.
किती जागा पाहिजे, काय त्याच्यात व्यवस्था काय काय पाहिजे?
व्यवस्था आहे, पाण्याची सोय, संडास बाथरूम, पाणी जायला सोय पाहिजे आम्हाला. असं पत्र्याची शेड बांधून द्या, वटे बांधून द्या फक्त. आम्ही म्हणतो आम्हाला काय हायपाय पण नको, पण आमच्या डोक्यावर छप्पर पाहिजे का नको? असल्या पावसात आम्ही इथं बसतोय, आमचं जीवन याच्यावर आहे.
लॉकडाऊनपासून आहे ना आवाऱ्यांनी ना स्वतःच्या खर्चाने लोकांच्या चुली पेटवल्यात. परत दर महिन्याला लोकांना पेन्शनी चालू केल्यात. आता दिवाळीमध्ये साड्या किट वाटलं आणि लॉकडाऊनमध्ये घरोघरी जाऊन त्यांनी किट वाटलेले, तांदूळ कड, ज्वारी, गव्हाचं पीठ बीठ असं त्यांनी स्वतःच्या पैशाने खर्च करून लोकांना सहकार्य केलेले लॉकडाऊनपासून. त्या टायमाला उपाशी मारायची वारी झाली होती लोकांची. तर अशी परिस्थिती चंद्रकांत आवारे यांनी काम केलेलं आहे महिलांचं.
महिलांचं काम केलं.
हा,
अजून कोण येतं तुमच्याकडं तुमच्या अडचणी समजून घ्या?
आमच्या अडचणी समजायला कोणी येत नाही अजून. आप्पा सोनवणे यांनी आमचं मच्छी मार्केटचं मुंबईला 2-3 वेळा जाऊन आमच्यासाठी सहकार्य केलेले घड्याळवाल्यांनी. अजितदादांना पण भेटलेले होते मच्छी मार्केटसाठी, ते पण म्हणले आम्ही काम करणार आहे. मग राष्ट्रवादी सगळीकडे लागणार आहे, ते आवारे निवडून येणार 100%.
बाडाबाई मारुती मुकणे, राहणारी सांगवी, सांगवी हिमा, Bhor तालुका, पुणा जिल्हा. आज पिढून पिढी आमच्या लोकांच्या गेल्या ह्या जाग्यात मासे विकतोय आम्ही. जवळजवळ 85 वर्ष होऊन गेले. आमचे आई वडील, आजोबा पिंजोबा मरून गेलेले आहेत. ह्या जाग्यात माझा जन्म झाला. ह्या जाग्यात पहिली धर्मशाळा होती, तेव्हापासून आम्ही इथं बसतोय.
आणि आमचं मच्छी मार्केटचं आहे ना आप्पा सोनवण्याने काम केले राष्ट्रवादीने म्हणा बोल.
तर दरवर्षी आम्ही ऐकतोय, प्रत्येक मतदानाच्या वेळेला ऐकतोय की आम्हाला गालं बांधून भेटणार आहेत, वरचं छत भेटणार आहे, असं चाललंय. प्रत्येक मतदानवाले असेच सांगतात की तुम्हाला जागा देऊ, बसायला गालं बनवून देऊ, असं सांगतात. पण आम्ही हाय त्याच परिस्थितीमध्ये बसतो इथं. आम्हाला नाही जागा भेटत बसायला. एका मेरीला भांडणं करून पण आम्ही बसतो. आमची जात सगळी एकत्र, हे भोयाची आमची कातकऱ्याची अशी एकत्र बसतो. भांडणं होत्यात तरी एका मेरीला समजून घेतो आणि बसतो. पण नुसतीच अधिकारी म्हणतात की गालं बांधून देतो, तुम्हाला जागा देतो बसायला, तुम्हाला असं करतो. पण प्रत्येक टायमाला बघतो आम्ही हाय त्याच जाग्यावर आहे. वरनी पाऊस पडला तरी काहीतरी बांधायचं कापड आणि बसायचं. आता हे बोलायचं म्हणजे आता बोलायचं नव्हतं, जेव्हा आम्ही कागद बांधायची होती ना तेव्हा तुम्ही यायला पाहिजे होतं, तेव्हा आम्ही बरोबर बोललो असतो. वरनी पाऊस गलतो तरी आम्ही मासे विकतो. दिवसभर पाण्या धुण्यात मासे धरायचे, संध्याकाळी इथं येऊन बसायचं, असं पाण्या धुण्यात येऊन बसायचं, उन्हात तानात आणि विकायचं. काय करतात, नुसतं मतदान पुरते सांगतात की मतदान द्या, आम्ही तुम्हाला देतो, घरं देतो, जागा देतो, बसायला रूम देतो. काय नाही देत. नुसतीच म्हणतात की तुम्ही मतदान करा, आम्ही तुम्हाला सगळी सोय करतो, पण काही करत नाहीत. दरवर्षी आम्ही दर टायमाला बघतोय काय करतात अधिकारी. काय थोडंसं खायला देतात, 400-500 रुपये लोकांना आमच्या वाटतात, बिराणी दाखवतात, आमची लोक खुश होत्यात. बिराणी दिली म्हणजे पोट भरलं. आमच्या लोकांना दुसरं काय आहे, काहीच नाही ना.
हाय त्या जागेवर आम्ही हायच उघडं गटरात. तुमच्या Bhorचं गटर सुधारलं पण आमची वस्ती नाही सुधारली, असं झालंय. आणि हे मार्केट तर कवा सुधारलं, आम्ही जाऊ तेव्हा पण नाही सुधारणार असं वाटतंय. आता आमची ही लहान लहान मुलं आहेत ते बघा ह्या मार्केटमध्ये फिरतात. काही ठिकाणी सासवडला, शिरवलला सगळीकडे सोय झाली मार्केटची, पण आपल्या Bhorलाच का होत नाही? तुम्ही मतदानाच्या वेळेला येता हक भांडवायला, जसं आमच्या लोकांवर तुम्ही मतदानाच्या वेळेला हक भांडवताना तसंच त्यांना हक्काचं घर आणि हक्काची जागा बसायला द्या बरं, असं आम्हाला लिहून द्या, म्हणजे तुम्हाला मतदान करू आम्ही. असं तुमचं नाही ना मत होणार, फक्त खायला दाखवणार, हे घ्या 400-500 रुपयांनी द्या मतदान, दुसरं काय करणार आहे? काहीच करत नाही. एवढंच बोलायचं होतं, दुसरं काय नाही.
लक्ष्मण सागळे.
नाव सांगा तुमचं एकदा.
लक्ष्मण सागळे.
काय परिस्थिती आहे मच्छी मार्केट?
मच्छी मार्केट पावसाळ्यात चिखलात बसायला लागते, उन्हाळ्यात खालनी ऊन, वरनी ऊन. आता काही कोणीच विचार केला नाही त्याचा. आणि इथनी पुढं बी कोण करेल ह्याचं सांगता येणार नाही.
गाव कोणतं तुमचं? हेच गाव आहे?
Bhor Bhor.
Bhorमध्येच राहता.
हा.
यंदा इलेक्शन लागलंय, काय?
काय नाही, काय नाही. कोणी आलं तरी मच्छी मार्केट करू शकत नाहीत आता.
करू शकत नाही.
नाही करू शकत. इतक्या वर्षात नाही केलं तर आता लगेच करणार आहेत का? सांगताना सगळेच सांगणार की करू करू. बरोबर आहे का नाही? हो.